सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
विशाल पाटलांमध्ये जातीवादाचा किडा, गोपीचंद पडळकर यांची खासदार विशाल पाटलांवर टीका. जातीवादाचा एवढा किडा असेल तर तो ठेचावा लागेल, असा इशारा गोपीचंद पडळकरांनी खासदार विशाल पाटलांना दिला आहे. विशाल पाटलांकडून फक्त आटपाडी आणि जतमध्येच मीटिंग घेतल्या जातात. जिल्ह्यात इतर कुठेही त्यांच्या मीटिंग होत नाहीत, कारण गोपीचंद पडळकर आटपाडी आणि जतमध्ये आहेत, असं सांगत गोपीचंद पडळकरांनी खासदार विशाल पाटलांवर जोरदार टीका केली आहे. ते सांगलीच्या विभूतवाडी येथे आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते.
कसं चाललंय? एकमेव सगळे नेते मिळून येत आहेत आटपाडी आणि जत, दुसरीकडे कुठं जात नाहीत. गणपतीचं दर्शन विटा सगळे मिळून. अरे यायला दुसरीकडे गणपती आहे का नाही? एकाच ठिकाणी. खासदाराच्या मिटिंगा जत आणि आटपाडी, दुसरीकडे कडेगावला नाही, पलूसला नाही, तासगावला नाही, कवठेमहांकाळला नाही, मिरजला नाही, कुठंच नाही. हे फक्त आटपाडी आणि खानापूर. का? गोपीचंद तिथं आहे का रे? एवढा जर जातीयवादाचा किडा वळवळत असेल तर तो ठेचायला लागल ना तुमचा. काय लोक काय येडे आहेत का? हा, लोक काय सगळी काय दूध खुळे आहेत होय राजकारण बघते ते? गरीब मराठा समाजाच्या पोराला पुढे येऊ द्यायचं नाही. तुम्हीच बहुजनाचा आला त्याला ठेचून काढायचा. आम्ही ठेचून घेत नाही म्हणून यांचा राग प्रचंड आहे. नाही पडत, लय जण झटलेत तिकडं. नाव आता घ्यायला नको, वरचे सगळे दमलेत गोपीचंदला पाडा म्हणणारे. तुम्ही पाडायचा लांबचा विषय आहे आणि माझं काही कुणाशी शत्रुत्व नाही, परंतु जर तुम्ही त्या पद्धतीनं जर तुम्ही त्या पद्धतीनं खुनसी भावनेनं आमच्या विरोधात जाणार असाल, ज्या दिवशी रणांगण लागेल ना त्या दिवशी फक्त पळावंच लागेल, दुसरं काय करावं लागणार नाही, पळावं लागेल. एकदा रणांगण लागू द्या.